नमस्कार मित्रांनो, मी मोहित लोढा. मित्रांनो, सर्व सरकारी योजनाचे पैसे कसे मिळावे त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण जाहीर करणार आहोत. त्या महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक अकाऊंट नंबर आणि आधार नंबर हे लिंकिंग असणं गरजेचं आहे आणि सीडिंग असणं पण गरजेचं आहे. तर त्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण बँकेकडून फॉर्म मिळतो, तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळं सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि आपली बँक लिंक आहे का हे पण स्टेटस चेक करण्यासाठी ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट्स घेऊन येत राहतील.
मित्रांनो, मी इथे व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की हा bank account Aadhaar linking application form हा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सुद्धा देखील दिलेला आहे. तिथे देखील तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकतात आणि हा फॉर्मची डाउनलोड करून जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन ही प्रिंटआउट काढायची आहे आणि हा पूर्णपणे पद्धतीने फॉर्म फिल करायचा आहे. फॉर्म फिल केल्यानंतर हा बँकेकडे सबमिट करून खालची स्लिप घ्यायला विसरायचं नाही आहे. आता आपल्याला बराचसा प्रश्न पडतो की सरकारी योजनेचे लाभ मिळण्याकरिता आपल्याला काय योजना, काय उपाययोजना करावं लागेल. तर तुमचं बँक अकाऊंट नंबर हे आधार नंबरशी लिंकिंग असणं गरजेचं आहे. हे जर लिंकिंग केलं तरच तुम्हाला सरकारी योजनेचे जे काही पैसेचा जो काही लाभ मिळायचा आहे तो तुम्हाला मिळू शकेल. तर इथे विविध सरकारी योजनेचा लाभ आहे, जसं काही सरकारी योजना, नंतर शेतकरी योजना, स्कॉलरशिप योजना, मातृवंदना योजना, आत्मनिर्भर योजना, लेक लाडकी योजना. तर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडतं की 2000 रुपये आम्हाला आमच्या बँक खात्यात जमा होत नाही. तर सरकारचं एकच म्हणणं आहे की तुमचं बँक अकाऊंट नंबर हे आधार नंबरशी लिंकिंग असणं गरजेचं आहे. तर त्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जाहीर आहे. तर हा व्हिडिओ तंतोतंत तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सविस्तरपणे माहिती समजेल. हा पूर्ण फॉर्म इंग्लिशच्या फॉर्मॅटमध्ये आहे, तर तुम्हाला मराठीमध्ये पद्धतीने कशा पद्धतीने फॉर्म फिल करायचा हे मी या समजून देण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट, बऱ्याचशा वेळेस आपल्याला स्कॉलरशिप मिळत नाही, तर स्कॉलरशिप का येत नाही? तर स्कॉलरशिप योजनासाठी आपल्याला बँक अकाऊंट नंबर हे आधार नंबरशी लिंकिंग असणं गरजेचं आहे. तर आता मी फॉर्मची सगळी प्रोसिजर तुम्हाला सविस्तरपणे सांगतो आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात the branch manager, तर इथे बँक शाखा टाकायची आहे. तुमची जवळची बँकेत मध्ये तुम्ही जिथे अकाउंट खोललेलं असेल तिथे ते बँक शाखा टाकून घ्यायची आहे. बँक शाखा जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही सरळ बँकेमध्ये जाऊन बँक अधिकाऱ्याला विचारू शकता की आपली बँक शाखा कोणती आहे, तर इथे टाकायची आहे. नंतर इथं बँक अकाऊंट नंबर, तर इथे तुम्हाला तुमचा जो वैयक्तिक बँक अकाऊंट नंबर आहे तो इथे टाकायचा आहे.
In my name link of Aadhaar UID number with account. UID number म्हणजेच तुमचा आधार कार्ड नंबर असतो. आता इथे परत बँक अकाऊंट नंबर टाकायला सांगितलेलं आहे. तुम्हाला दोन वेळेस फिल करायचं आहे. इथे मी मराठीमध्ये पण उल्लेख केलेला आहे, तशा पद्धतीनेच तुम्हाला हा फॉर्म फिल करायचा आहे, पण मराठीमध्ये न लिहिता हा इंग्लिशमध्ये लिहायचा आहे तुम्हाला. दुसरी गोष्ट, इथं आधार नंबर विचारला आहे. आधार नंबर हा तर तुम्हाला इथं सगळं सविस्तरपणे आधार नंबर टाकायचा आहे. नंतर इथं name of Aadhaar holder as in Aadhaar card, तर तुमचं आधार कार्डवर जसं संपूर्ण नाव आहे तसंच संपूर्ण नाव इथं टाकायचं आहे. दुसरी गोष्ट, थर्ड नंबरच्या कॉलमला I have been given to understand that my information submit to bank herewith shall not be used for purpose other than mention above. तर इथं your faithfully दिसतं आहे, तर तिथे तुम्हाला आपली सही इथे मी सांगितलेलं आहे, तर तिथे तुमची सही करायची आहे. तुम्ही सही बदलू नका, सहीमुळे तुम्हाला बरेचसे वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतात. सही एकच ठेवा, जी सगळीकडे तुम्ही यूज करता तीच एक मात्र सही ठेवा, कारण की तुम्हाला बँकेतून लोन घ्यायचं असेल किंवा सरकारी काही दप्तरमध्ये काही ॲग्रीमेंट करायचं असेल, काही गोष्टी करायच्या असतील किंवा FD वगैरे घ्यायची असेल किंवा पॉलिसी वगैरे काढायची असेल तर तुम्हाला सही ही खूप महत्त्वाची असते. तर तुमची पॅन कार्डवर जशी सही आहे तशीच तुम्हाला इथे सही करायची आहे. नंतर इथं नेम विचारलं आहे सिग्नेचरच्या खाली, तर इथे तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. नंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर नेमकं कोणता टाकायचा, जो तुमचा आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंकिंग आहे तोच नंबर इथे टाकायचा आहे. तो लिंकिंग असणं गरजेचं आहे. लिंकिंग नसेल तर तुम्ही जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही लिंकिंग करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, जर पोस्ट ऑफिसमध्ये नाही जमलं तर तुम्हाला आधार जवळचे जे काय आधार केंद्र असेल तिथे आधार केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला मोबाईल नंबर लिंकिंग करणं गरजेचं आहे. नंतर इथे तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे. नंतर इथे महत्त्वाचा पार्ट म्हणजे दुसरी गोष्ट, confirmation form of insertion and linking of Aadhaar with bank account. तर ही जी खालची जी स्लिप मी तुम्हाला वाचून सांगत होतो की ही खालची स्लिप खूप महत्त्वाची आहे. तर इथं बँक अकाऊंट नंबर तुम्हाला टाकायचा आहे. नंतर इथं आपलं संपूर्ण नावसुद्धा देखील टाकायचं आहे आणि बँक शाखा देखील टाकायचा आहे आणि इथं आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि दुसरी गोष्ट मोबाईल नंबर लिंकिंग टाकायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही ॲप्लिकेशन सबमिट करणार आहे ती दिनांक इथे सगळं संपूर्णपणे टाकायचे आहे. तारीख, महिना आणि वर्ष हे सर्व संपूर्णपणे टाकायचं आहे.
हे टाकल्यानंतर तुम्हाला ही बँकेकडून सही स्टॅम्प मारून अशी सही शिक्क्याची प्रत मिळेल. तर ही confirmation of insert linking of Aadhaar with bank account he slip तुम्हाला जपून ठेवायची आहे. 3 दिवसानंतर हे तुमचं जे आहे कोणती बँक लिंक आहे हे लिंक चेक करण्यासाठी आपल्याला येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे तो इथे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर इथे बँक ऑफ इंडिया दिलेलं आहे. Bank of India, bank of Maharashtra असू शकतं, स्टेट बँक ऑफ इंडिया असू शकते, युनियन बँक असू शकते, कोणती अदरवाईज कोणती बँक असू शकते, पण इथं हे बँकेचा सही शिक्का असणं गरजेचं आहे. आता हे लिंकिंग आहे का हे चेक करण्यासाठी आता आपण पुढच्या पोर्टलला जाऊ. दुसऱ्या पोर्टलवर गेल्यानंतर इथं myaadhaar.uidai.gov.in या अधिकृत ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये सुद्धा देखील दिलेलं आहे. तर आधार कार्डच्या वेबसाईटवर जायचं आहे. तर इथं माय आधार या ॲप्लिकेशनवर जाऊन सर्व्हिसेसमध्ये सर्वात खाली यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बँक सीडिंग स्टेटस. तर इथं बँक सीडिंग स्टेटस बघितल्यानंतर congratulation, your Aadhaar bank mapping has been done. तर इथे तुम्ही तुमचा आधार नंबर देखील बघू शकतात आणि कोणती बँक इथे लिंक आहे, तर इथं माझी आहे ती बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तर इथे बघू शकतात आणि बँक सीडिंग स्टेटस. तर अशा पद्धतीनं तुमचं हे बँक स्टेटस रिपोर्ट असणं गरजेचं आहे, तरच तुमचे जे सरकारचे जे काही योजनाचे पैसे आहे, जो काही लाभ मिळणार आहे, मातृवंदना योजना असो, सरकारी योजना असो किंवा स्कॉलरशिप योजना असो किंवा पेन्शन योजना असो किंवा आत्मनिर्भर योजना, ही विविध सरकारी योजना कोणत्याही असो, तर या योजनाचा लाभ मिळण्याकरिता तुम्हाला बँक आधार सीडिंग असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ वगैरे होता. हा व्हिडिओ जर नक्की जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि गरजूवंत मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा आणि जे आपले घरचे जे माणसं असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, जेणेकरून त्यांना हा सगळं सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी समजेल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.